गोविंद दामोदर माधवेती स्तोत्र हे अतिशय प्रसिद्ध भगवंताच्या नामांचा महिमा आणि भगवंताच्या बालमुकुंदांचं स्मरण श्री बिल्वमंगल ठाकूर यांनी लिहिलंय. आपण ते आज गाऊया आणि त्याचा अर्थ नंतर समजून घेऊया. की पहिला श्लोक आहे, सुरुवात अशी आहे की करारविंदे न पदारविंदं मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. जिह्वे पिबस्वामृतमेव देव गोविंद दामोदर माधवेति. विक्रेतु कामाखिल गोपकन्या मुरारी पादार्पित चित्तवृत्ती दध्यादिकं मोहात् वश अवोकात् गोविंद दामोदर माधवेति. गृहे गृहे गोपवधू कदम्ब सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति. सुखं शयाना निलये निजेपि नामानि विष्णो प्रवदन्ति मृत्यः ते निश्चितं तन्मयात्मन व्रजन्ति गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति. जिह्वे सदैव भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि सर्वे भक्तार्ति विनाशनानि गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति. सुखावसाने इदमेव सारं दुःखावसाने इदमेव ज्ञेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण राधा वरगोकुलेश गोपाल गोवर्धननाथ विष्णु जिह्वे पिबस्वमृत एव देव गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति. त्वमेव याचे मम देहि जिह्वे समागते दण्डधारे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविंद दामोदर माधवेति. श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकीनंदन दैत्यशत्रो जिह्वे पिबस्वमृतमेतदेव मृतमेत एव जिह्वे पिबस्वमृतम् एतदेव गोविंद दामोदर माधवेति. गोपीपते कंसरिपो मुकुंद लक्ष्मीपते केशव वासुदेव जिह्वे पिबस्वमृतमेतदेव गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति. आता या पूर्ण बारा श्लोकांचं हे स्तोत्र आहे. ह्याच्यामध्ये बिल्वमंगल ठाकूर जिव्हेला उद्देशून सतत म्हणतात की तू भगवंताच्या या अमृतमय आणि पुण्यवान, जसे की गोविंद, माधव, दामोदर अशी जी नावं आहेत त्याचं रसास्वादन कर. आणि पहिल्या एका दोन श्लोकात भगवंत बिल्वमंगल ठाकूर पहिल्या श्लोकामध्ये भगवंताच्या बालमुकुंदांच्या स्वरूपाचं वर्णन करतायत. ते म्हणतात की करारविंदेन पदारविंद, ह्या ज्या श्लोकामध्ये म्हणतात की असा जो बालमुकुंद शिशु आहे, जो बाल आहे, त्यांचं मी स्मरण करतो, जो वटवृक्षाच्या पत्रामध्ये आतमध्ये, वटवृक्षाच्या पत्राच्या खोलगट खोलगट भागामध्ये, म्हणजे वटस्य पत्रे पुटे शयानम, अशा त्या वटवृक्षाच्या खोलगट भागामध्ये शयन करतोय जो शिशु बालमुकुंद, आणि ज्याचे कोमल हात कमलाप्रमाणे आहेत, पाय सुद्धा कोमल आहेत, तर त्या कोमल हाताने कोमल चरणांचा तो अंगठा मुखामध्ये घेत घेऊ घेतला आहे, अशा त्या बालमुकुंदांचं मी स्मरण करतोय. म्हणजे इथे असं आहे की भगवंताचे भक्त जे आहेत, गोपी आहेत जे सर्वोच्च भक्तीमध्ये गोपिका ज्या आहेत किंवा इतर भक्त जे भगवंताचे आहेत, ते सदैव भगवंताच्या चरणांचं रसास्वादन करत असतात. त्यामुळे इथे त्यांनी अशी कल्पना केली आहे, बिल्वमंगल ठाकूर म्हणतात की भगवंत सुद्धा स्वतः चाखू पाहतायत की आपल्या चरणांचा स्वाद काय आहे. त्यामुळे असे ते बालमुकुंद जे स्वतःच्या चरणांचा स्वाद घेत आहेत, अशा बालमुकुंदांचं मी स्मरण करतोय. पुढे ते म्हणतात की अशा ही जी जिव्हा आहे त्यांच्या त्या नामांचं सदैव रसास्वादन करू देत. श्रीकृष्ण, गोविंद, हरे, मुरारी, नारायण, नाथ, वासुदेव ही जी काही त्यांची नावं आहेत त्या नावांचं रसास्वादन हे अमृत आहे. त्यांची नावं ही अमृत आहे आणि त्या अमृताचं स्वादन सदैव ही जिव्हा करू देत. त्यानंतर पुढे ते म्हणतात की गोपी ज्या वृंदावनातल्या ज्या गोपी आहेत त्यांना जेव्हा दही दूध विकण्याची इच्छा होते तेव्हा त्या घरातून बाहेर पडतात, पण त्यांचं मन सदैव श्रीकृष्णांच्या चरणकमलांवरती इतकं लीन असतं, इतक्या त्या शुद्ध हरपून, भार हरपून त्या भगवंताच्या नामांच्या किंवा भगवंताच्या लीलांच्या चिंतनामध्ये असतात की त्या दही दूध विकायला जातात घरोघरी, तेव्हा दही घ्या दूध घ्या म्हणण्याऐवजी ते काय म्हणतात, गोविंद लो, माधव लो, दामोदर लो, अशा प्रकारचं तुझं नाव आहे. अशा त्या नामांचं सदैव ही जीवा रसास्वादन करो. पुढे ते म्हणतात की वेळ मिळता क्षणीच घराघरातल्या गोपी एकत्र येऊन एकत्र येतात एका ठिकाणी, अवसर होतात क्षणी, वेळ मिळताच क्षणी, आणि काय करतात, तुझ्या पुण्यनामांचं कीर्तन करतात आणि ते नाव आहे गोविंद दामोदर माधवेती. म्हणजे अशा तुझ्या त्या पुण्यनामांचं, दिव्य नामांचं सदैव त्या जाप करत असतात. पुढे ते म्हणतात की अगदी साधारण मनुष्य सुद्धा जो की घरात आरामात बसलेला आहे, तो साधारण मनुष्य जो आराम म्हणजे थोडक्यात भौतिक जीवनामध्ये आरामात जीवन जगतोय, त्या मनुष्याने सुद्धा जर विष्णू, गोविंद, दामोदर, माधव या नामांचा जप करत राहिला तर निश्चितपणे म्हणतायत तो भगवंताच्या समान रूप म्हणजे सारूप्य मुक्ती प्राप्त करू शकतो. पुढे बिल्वमंगल ठाकूर असं म्हणतायत की हे जिव्हा, सदैव तू त्या सुंदर नामांचं, सुंदर नामानि कृष्णस्य मनोहरानी भज सुंदरानी, हे जिव्हे तू त्या भगवंताच्या कृष्णांच्या नामांचं, सुंदर नामांचं सदैव तू काय कर, जप करत राहा, त्याचं स्वादन करत राहा असं म्हणतायत. सुखावसाने इदमेव सारम, संसारिक सुखातून निवृत्त होण्या होण्यानंतरचं सुद्धा हेच सार आहे की भगवंताच्या नामाचं कीर्तन भजन करणं, किंवा सगळ्या कष्टातून, सगळ्या दुःखांमधून त्याचा अंत काय आहे, सगळ्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा एकमेव निवृत्त हे भगवंताच्या ह्याच नामांचं गुणगान केलं पाहिजे, गायन केलं पाहिजे. आणि भौतिक शरीराचा अंत होताना सुद्धा हे गोविंद दामोदर माधव कोणतंही भगवंताचा पुण्यनामाचा जप करायला पाहिजे असं बिल्वमंगल ठाकूर सांगतायत. पुढे ते म्हणतात की हे जिव्हा, तू भगवंताची अनेक नावं आहेत, जशी कृष्ण, श्रीमती राधाराणीचे प्रिय, गोकुळचे स्वामी गोपाल, गोवर्धनचे स्वामी म्हणजे गोवर्धननाथ, विष्णू, दामोदर, माधव, असे त्यांचे अनेक नावं आहेत. तू त्यांच्या अनेक ह्या नावांचं जाप्य किंवा रसा अमृत स्वाद करू शकतेस. आणि काय की हे जेव्हा मी तुला हे सांगतो की प्रार्थना करतो की जेव्हा यमराज येतील, माझे जेव्हा प्राण त्यागण्याची वेळ असेल आणि जेव्हा यमराज मला दंड द्यायला घेऊन जात असतील त्यावेळी तू पूर्ण समर्पणाने ह्या मधुर नामांचं उच्चारण कर, अशी प्रार्थना बिल्वमंगल ठाकूर ठाकूर जिव्हेला करतायत. त्यावेळी तू पूर्णपणे समर्पित होऊन भगवंताच्या नामाचं उच्चारण कर. आणि त्यांची अनेक नावं आहेत, ते विश्वनाथ आहेत, श्रीनाथ आहेत, विश्वमूर्त मूर्त विश्वमूर्त, श्री देवकी नंदन, दैत्यांचे शत्रू, अशा सर्व नावांचं हे जिव्हा तू सदैव रसास्वादन अमृत स्वादन करत राहा. एके ठिकाणी एका श्लोकात ते असे म्हणतात की जसे मिष्टान्नांचे अनेक अनेक स्वाद आहेत, हे जिव्हा तुला मिष्टान्न अतिशय प्रिय आहे. मिष्टान्न म्हणजे गोड पदार्थ, आणि त्या प्रत्येक पदार्थाचा, भौतिक पदार्थाचा स्वाद हा वेगळा वेगळा असणार आहे, पण गोविंदांच्या भगवंताच्या अनेक नामांचा स्वाद अतिशय गोड आहे आणि तो सारखाच आहे. त्यामुळे त्यांच्या नावाचं तू अमृत जे आहे ते ते अमृत आहे, त्याचं तू स्वादन कर. पुढे ते म्हणतात की की गोपी गोपी ते जसे गोकुळाचे स्वामी आहेत, गोपाळ, गोवर्धन, विष्णू असे सगळे आहेत, तसेच ते गो गोपिकांचे पण स्वामी आहेत. कंसाचे शत्रू, लक्ष्मी देवीचे पती मुकुंद आणि वसुदेवांचे पुत्र केशव, अशा त्या सगळ्या नावांचं हे जिव्हा तू सतत अमृत घेत राहा. म्हणजे थोडक्यात या श्लोकामध्ये बिल्वमंगल ठाकूरांनी जिव्हेला प्रार्थना केली आहे, काय काय म्हणून तू त्यांचं स्मरण कर. कधी गोकुळाचे स्वामी म्हणून कर, कधी राधा राणीचे स्वामी म्हणून त्यांचं स्मरण कर, कधी गोपिकांचे नाथ म्हणून स्मरण कर, कधी वसुदेवांचे पुत्र म्हणून स्मरण कर, कंसाचे शत्रू म्हणून स्मरण कर, पण तू त्यांच्या अनेक या अशा अनेक नावांचंच रसास्वादन करत राहा. अंत्यसमयी जेव्हा कंस मला दंड, बघा म्हणजे ते स्वतः बिल्वमंगल ठाकूर स्वतः म्हणतायत की मी दंड दंडाला पात्र आहे, तर म्हणजे मी किती पतित आहे, म्हणजे त्यांचा तो भाव इथे दिसून येतोय. आणि मी जेव्हा कंस यमराज मला घेऊन जातील तेव्हा मात्र तू पूर्ण समर्पणाने भगवंताच्या नामाचा उच्चार कर. अशा पद्धतीने गोपिकांची काय स्थिती असते की गोपिका कशा पद्धतीने भगवंताचं स्मरण करतात, जिथे जाईल तिथे त्यांना त्यांना इतकी शुद्ध पण नसते की दही दूध आपण काय काम करतोय, काय विकतोय, घरात काय नेहमीचं कार्य करतोय, ह्या सगळ्याचं भान सुदबुद बाजूला ठेवून भान हरपून गोपिका ज्याप्रमाणे भगवंताच्या नामामध्ये रममाण, त्यांच्या चिंतनेमध्ये रममाण झाले आहेत, तो भाव थोडक्यात मला प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना बिल्वमंगल ठाकूर करतायत. तर आपण सुद्धा या जन्माष्टमीच्या मंगल दिवशी भगवंताला हीच प्रार्थना करूया आणि जिव्हेला आपल्या प्रार्थना करूया की हे जीवा, हरे कृष्ण महामंत्राचा तू सदैव जाप कर आणि अंतसमयी तू ह्या महामंत्राचं स्मरण करून त्याचा जाप कर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्री बिल्वमंगल ठाकूर की जय.